मंडळी, नवरात्रीमध्ये अनेक घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो किंवा कलश स्थापना केली जाते, पण जर का हे करण्यासाठी तुम्हाला पुरेसा वेळ मिळत नसेल तर फार विचार करू नका. तर गुढीपाडवा ते रामनवमी म्हणजेच 30 मार्च ते 6 एप्रिल एक साधा आणि सोपा उपाय तुम्ही करू शकता, जो तुमच्या घरात समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येईल. तर मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी एक कलश घ्यावा, त्यात शुद्ध पाणी, सुपारी, 1 रुपयाचं नाणं हे टाकावं. त्यावर छानसं फूल ठेवावं किंवा आंब्याचं आणि विड्याचं पान तुम्ही त्यावर लावू शकता. त्यावर एक नारळ ठेवावा आणि हा कलश देवघरामध्ये ठेवावा. एक प्रकारची कलश स्थापना आपण करावी. दररोज कलशाची पूजा केल्यानंतर शक्य असल्यास दिवसभर तिथे दिवा प्रज्वलित ठेवावा आणि 9 दिवस देवीची आराधना, उपासना, मनपूर्वक प्रार्थना करावी. या काळात घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि कधीही धनधान्याची कमतरता जाणवत नाही. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी हा कलश विसर्जित करावा. त्यासाठी नारळ आणि पानं बाजूला काढावीत आणि बाकीचं पाणी झाडांना टाकावं आणि थोडं नदीमध्ये विसर्जित करावं. कलश देवघरात ठेवून इतर पूजेसाठी वापरावा. कलशातील पाणी घरात शिंपडावं. हा उपाय केल्याने सुखसमृद्धी घरामध्ये टिकून राहते आणि पैशांची कमतरता कधीही जाणवत नाही आणि घरात सातत्याने चांगली ऊर्जा राहते. त्यामुळे तुम्हीही हा उपाय नक्कीच करावा. श्री स्वामी समर्थ.